राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सेनेने भाजपाला दिला अल्टिमेटम, चोवीस तासात निर्णय कळवा नसता स्वबळावर लढू. भोकरसाठी भाजपाची ग्राउंड फिल्डिंग, तर शिवसेनेचे शिलेदार मातोश्रीवर तळ ठोकून. सेना प्रवेश करणाऱ्या उपकुलसचिव हंबर्डेवर होणार कार्यवाही, विद्यापीठाने राज्य शासनाकडे मागितले मार्गदर्शन. जैविक कचरा उघड्यावर टाकणाऱ्या डॉक्टरला चाप, दहा हजार रुपयांचा ठोठवला दंड. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण, विद्यापीठामध्ये देखील राष्ट्रध्वजाला सलामी. आता बातमीपत्र विस्ताराने. भाजपाच्या एकला चलोरेच्या नाऱ्यानंतर आता शिवसेना देखील आक्रमक झाली असून येत्या अठ्ठेचाळीस तासात कोणता तरी निर्णय कळवा, नाहीतर निवडणुकीसाठी तयार राहा असा आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिल्याचं समजतं. दरम्यान अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर आहेत. अमित शहा यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने आपल्या सर्व जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुखांना मुंबई येथे येण्याचं फरमान काढलं आहे. आज सकाळी अकरा वाजता सर्व जिल्हा प्रमुखांची बैठक घेण्यात येणार आहे. त्याशिवाय काल उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर मराठवाड्यातील नेत्यांशी चर्चा करून कामाला लागण्याचे आदेश दिल्याचं कळतंय. इतकंच नाही तर मातोश्रीवर विदर्भातील इच्छुकांच्या मुलाखतीही होणार आहेत. त्यामुळे युती कायम राहणार की तुटणार याबाबतच्या चर्चांना उधाण आले आहे. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत जागा वाटपावरून शिवसेना आणि भाजपामध्ये सध्या संघर्षाला विराम देण्यासाठी भाजपाकडून काल रात्री एक प्रयत्न करण्यात आला असल्याचं माहिती समोर आली आहे. भाजपाचे खासदार किरीट सोमय्या आणि शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे यांनी मंगळवारी रात्री मातोश्रीवर हजेरी लावून चर्चा देखील केली. भोकर विधानसभा लढविण्यास शिवसेना इच्छुक नाही अशा आशयाचे वृत्त नमस्कार लाईव्हने सोळा सप्टेंबरच्या सायंकाळच्या बातमीपत्रामध्ये प्रसारित केल्यानंतर सेनेच्या नेत्यांकडून थेट मातोश्रीवरून खुलासा आला असून सेना देखील या जागेसाठी आग्रही असल्याचं म्हटलं आहे.
शिवसेनेकडून बबन बारसे, डॉक्टर चंद्रकांत शिंदे, नागोराव इंगोले, शिवाजी कसुरे, संतोष कपाटे हे भोकर जागेसाठी इच्छुक आहेत. भोकर ही जागा शिवसेनेच लढवावी यासाठी सदरील दावेदार आपल्या चंबूसह दोन दिवसापासून मातोश्रीवर तळ ठोकून आहेत. रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. तर दुसऱ्या बाजूने भाजपाने देखील या जागेसाठी जोरदार फिल्डिंग लावली असून माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांची काल भोकरमधील पंचेचाळीस सरपंचांनी भेट घेऊन खासदार अशोकराव चव्हाण यांच्याबाबत नाराजी व्यक्त केली. भाजपाकडून माजी मंत्री माधवराव पाटील किनळकर यांचे नाव चर्चेत असतानाच माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांना भाजपाने उमेदवारी द्यावी अशीही मागणी होत आहे. त्यामुळे सध्या तरी या जागेसाठी शिवसेनेचे दावेदार मातोश्री स्थित प्रयत्न करत आहेत, तर भाजपाचे नेते स्थानिक पातळीवर पक्षफोडीला जोरदार फिल्डिंग लावत आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे उपकुलसचिव संतुक हंबर्डे यांनी आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून लढविण्याची जोरदार तयारी केली असून त्या अनुषंगाने त्यांनी दोन दिवसापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश करण्याआधी त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा देणे अपेक्षित होते, परंतु विद्यापीठाशी केवळ विचारणा केली असल्याचे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विद्यासागर यांनी सांगितले. नोकरीवर असलेल्या व्यक्तीने कोणत्याही राजकीय पक्षात प्रवेश करण्याआधी राजीनामा देणे आवश्यक आहे. हा नियम संतुक हंबर्डे यांनी पाळला नसल्याने त्यांच्यावर कार्यवाहीची टांगती तलवार आहे. विद्यापीठाने याबाबत राज्य शासनाकडे मार्गदर्शन मागितले असून त्यावर लवकरच कारवाई होणार असल्याचे कुलगुरू डॉक्टर विद्यासागर यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. रुग्णालय आणि औषधालयातून बाहेर पडणारा जैविक कचरा उघड्यावर न फेकून देता त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावावी असा नियम असताना शहरातील काही बेजबाबदार रुग्णालयांनी हा कचरा इतरत्र टाकून देणे सुरू केले आहे. डॉक्टर लेन परिसरातील एका प्रतिष्ठित रुग्णालयाकडून देखील हा कचरा उघड्यावर टाकण्यात आला असल्याचे निदर्शनास आले असून महापालिकेच्या पथकाने या रुग्णालयाला दहा हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे. आज सतरा सप्टेंबर असून या दिनानिमित्त संपूर्ण मराठवाड्यात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातो. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही मराठवाडा मात्र स्वतंत्र झाला नव्हता. मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले असून या स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी बलिदान केले, तर अनेकांनी निजामांना कडवे उत्तरही दिले. आज संपूर्ण मराठवाड्यात हा दिन साजरा होत असून विसावा उद्यानामध्ये पालकमंत्री डी पी सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी महापौर अब्दुल सत्तार, उपमहापौर आनंद चव्हाण, आमदार ओमप्रकाश पोकर्णा, जिल्हाधिकारी धीरज कुमार, उपजिल्हाधिकारी दिलीप स्वामी, आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे यांच्यासह जिल्हा प्रशासन आणि महापालिकेतील अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये देखील कुलगुरू डॉक्टर विद्यासागर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यापीठाचे कुलसचिव, उपकुलसचिव, विविध अभ्यास मंडळाचे अधिष्ठाता, शिक्षणप्रेमी नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अनधिकृत बांधकाम थांबवा नसता आंदोलन, सिडकोतील नागरिकांचा महापालिकेला इशारा. पी जी पाटील जिल्हा न्यायाधीशपदी रुजू. भोकर तालुक्यातील सुभाष शिंदे या शेतकऱ्याची नापिकीला कंटाळून आत्महत्या. आज असणारे काही वाढदिवस: ऋषिकेश खेडकर, आरोशी भिशे, तुषार क्षीरसागर, वेदांत डोंगरे, समक्ष नरवाडे, शौर्या पावडे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. सेनेने भाजपाला दिला अल्टिमेटम, चोवीस तासात निर्णय कळवा नसता स्वबळावर लढू. भोकरसाठी भाजपाची ग्राउंड फिल्डिंग, तर शिवसेनेचे शिलेदार मातोश्रीवर तळ ठोकून. सेना प्रवेश करणाऱ्या उपकुलसचिव हंबर्डेवर होणार कार्यवाही, विद्यापीठाने राज्य शासनाकडे मागितले मार्गदर्शन. जैविक कचरा उघड्यावर टाकणाऱ्या डॉक्टरला चाप, दहा हजार रुपयांचा ठोठवला दंड.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण, विद्यापीठामध्ये देखील राष्ट्रध्वजाला सलामी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.